अरे रे रे रे, दोन अल्पवयीन मुस्लिम मुलांना लाथा बुक्क्याने व काठीने बेदम मारहाण. तर या निर्दयी घटनेत पाच जणांविरोधात शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. बघा सविस्तर NEWS NMP वर. नमस्कार प्रेक्षक, NEWS NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर तालुक्यातली आणि बातमी आहे ती संगमनेर शहर पोलीस ठाणे हद्दीतली. प्रेक्षकांनो, काल दिनांक 2/9/2025 रोजी मिळालेल्या माहितीनुसार मित्रांना भेटण्यासाठी गेलेल्या तीन 14 वर्षीय मुलांना लाथाबुक्क्या व बांबूच्या काठीने बेदम मारहाण करून गंभीररित्या जखमी करण्यात आले असल्याची निर्दयी घटना संगमनेर तालुक्यातील कुरण खांजापूर परिसरात घडल्याची धक्कादायक माहिती मिळून आलेली आहे. याबाबत संगमनेर शहर पोलीस ठाण्यात एकूण 5 आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबत शहर पोलिसांकडून मिळालेली सविस्तर माहिती ती अशी की कुरण या गावातील 3 अल्पवयीन मुस्लिम मुलं नाव सुलतान शकील मदारी वय वर्ष 14, जबीउल्ला सुफियान शेख वय वर्ष 14 आणि अर्गम सुफियान शेख असे तिघेजण खांजापूर रोड येथील मित्राच्या घरी भेटण्यासाठी पायी जात असताना पोपट सातपुते व किसन सातपुते यांनी या तीनही अल्पवयीन मुलांना जवळ बोलवून घेतले व या तिघांनाही बांबूच्या काठीने व लाथाबुक्क्याने बेदम मारहाण करून शिवीगाळ करत दमदाटी करून वरील तीनही अल्पवयीन मुलांना बेदम मारहाण केली. त्या ठिकाणाहून हे तिघही मुलं कसेबसे पळ काढत कुरण येथील त्यांच्या घरी पोहोचून घडलेल्या घटनेची सर्व हकीकत घरच्यांना सांगितल्यानंतर घरातील जबाबदार मंडळींनी घटनास्थळी जाऊन मुलांना मारहाण करणारे पोपट सातपुते व किसन सातपुते यांना आमच्या मुलांना मारहाण का केली याबाबत विचारणा केली असता पोपट सातपुते व किसन सातपुते यांच्यासोबत असलेल्यांनी जाब का विचारता म्हणून फिर्यादीस व त्यांच्या नातेवाईकास शिवराळ भाषेत गलिच्छ शिवीगाळ करून दमदाटी केली असल्याची तक्रार संगमनेर शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. सदर घटनेमध्ये जखमी झालेल्या अल्पवयीन मुलांना ग्रामीण रुग्णालय घुलेवाडी येथे उपचार करून फिर्यादी अब्रार अन्सार शेख यांच्या फिर्यादीवरून संगमनेर शहर पोलीस ठाण्यात आरोपी पोपट सातपुते, किसन बाबूराव सातपुते सह अन्य 3 जण अनोळखी राहणार खांजापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर अशा एकूण 5 जणांविरुद्ध भारतीय न्याय संहिता BNS 2023 नुसार 118(1) / 152 2/351 2 / 352 / 189 1 189 2 191 1 191 2 / 190 कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.